आयशू, काय बनवत आहेस आज?
आज मी बनवत आहे chineese.
Chineese?
Chineese chowmein बनवत आहे, singapuri noodles. कारण तुम्ही पण म्हटला ना आणि मला पण कंटाळा आला होता तेच तेच खाऊन, तुम्हाला पण म्हणजे रोजचं नको होतं, तर म्हटलं आपण आज चायनीजच बनवू. तर त्यात मी आज singapuri noodles बनवत आहे, My favourite.
हो वाव, सिंगापुरी.
तर आता मी तुम्हाला त्याची प्रोसेसच दाखवते की ते कसं बनवतात.
चल मग दाखवाल आम्हाला.
तर आता पहिला तर मी जे noodles आहेत ते बॉईल करून घेत आहे. तर आता तुम्ही बघू शकता,
तर आपल्याला पहिली स्टेप आपली आहे की noodles.
हा noodles आपल्याला बॉईल करून घ्यायचे, कारण ते कुक होऊन थोडं थंड पण व्हावे लागतात ना, म्हणजे ते सुट्टे मोकळे व्हायला थोडा वेळ लागतो.
अच्छा,
त्यामुळे आता पहिला तर मी noodles कुक करून बॉईल करून घेत आहे.
म्हणजे स्ट्रीट food सारखी त्याला चव येईल का?
हा, स्ट्रीट food सारखी चव येईल, कारण काय होतं म्हणजे आपण बाहेरच जातो पण ते रोज रोज खाणं म्हणजे चांगलं नाहीये ना, ते chineese खाणं, स्ट्रीट food खाणं चांगलं नाही.
बरोबर, त्यामध्ये अजिनामोटो टाकतात ना.
हा, त्यामध्ये chineese सॉल्ट असतं, ते अजिनोमोटो असतं, त्यामुळं ते खूप म्हणजे हानिकारक पण आहे. त्यापेक्षा chineese खाणं पण होईल आणि हेल्दी पण होईल जर घरच्या घरी बनवलं तर.
वाव, तर मग चल दाखव.
तर म्हटलं हो हो, चला स्टार्ट करूया.
तर आता इथे काय ठेवले?
इथं मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, तुम्ही बघू शकता एक 4 ग्लास पाणी मी इथे गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता त्यामध्ये मी जे noodles आहेत हे मी चिंग चायनीजचे हे noodles यूज करत आहे, हक्का noodles.
हक्का noodles का?
हो,
हो.
तर पाणी आपलं हे गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता मी थोडंसं तेल ॲड करून घेत आहे, बघू शकता तुम्ही. ह्याने काय होतं, जे noodles आहेत ते एकमेकाला चिकटणार नाहीत, सुट्टे होतील. आणि थोडंसं मीठ टाकत आहे.
हे जास्त बॉईल करायचं नाही ना का?
नाही नाही, जर ओव्हरकुक झालं ना ते खायला नाही चांगलं लागत, त्यामुळं हे प्रॉपर कुक होणं, बॉईल होणं खूप इम्पॉर्टंट आहे.
अच्छा, म्हणजे ती प्रोसेस इम्पॉर्टंट आहे तर.
हा, खूप महत्त्वाची प्रोसेस आहे ती, स्टेपच खूप इम्पॉर्टंट आहे, नाहीतर सगळा म्हणजे chineese खाण्याची मज्जा सगळी जाते जर हे ओव्हरकुक झालं तर.
ओके,
एक 5 ते 7 मिनिटांमध्ये हे होऊन जातं, म्हणजे शिजून जातं व्यवस्थित, जास्त वेळ नाही लागत.
लो फ्लेमवर ठेवायचं का?
हा, लो किंवा मीडियम फ्लेम पण चालतो, दोन्ही पण चालू शकतो.
अच्छा, बॉईल झालं का हे?
हा, म्हणजे अजून थोडंसं शिजायला पाहिजे हे, अजून थोडं, अजून एक 2 ते 3 मिनटं होऊन जातं.
अच्छा,
एकूण म्हणजे 5 ते 7 मिनिटात शिजतं ते व्यवस्थित.
बरं, यासाठी साहित्य काय काय लागतं जरा सांग बघूया.
हा, तोपर्यंत बघूया आपण साहित्य काय काय लागतं पटकन.
साहित्य सांग.
इथे बघा, लसूण, आलं, त्यानंतर काजू, 2 लाल मिरच्या, 2 मीडियम साईजचे कांदे, 2 ढबू मिरची. इथं मी एक थोडं कोबी कट करून घेतलेला आहे, गाजर, हळद, काळी मिरी पावडर, मीठ, विनेगर आणि टोमॅटो सॉस. याला जास्त काही नाही लागत आणि अजिनोमोटो तर आपण वापरतच नाही.
बरं, हळद तर घेतलंस त्यामध्ये?
हळद म्हणजे singapuri noodles मध्ये मोस्टली ते कलर सुद्धा वापरतात, म्हणजे ऑरेंज कलर, पण आता आपण घरी बनवतोय तर मग आपण हळद वापरायची.
ओके. अरे वा, प्रॉपर शिजलं आहे.
इझिली कट होत आहे. हो,
अच्छा,
तर आता हे काय करणार आहे मी, हे गरम पाणी आता सगळं काढून ठेवणार आहे, नाहीतर काय होईल, कुकिंग प्रोसेस स्टॉप नाही होणार, शिजेल ते एक्स्ट्रा, मग चांगला नाही लागणार.
त्यातलं पाणी काढलं का पहिला तो?
हो,
अच्छा,
कुकिंग प्रोसेस स्टॉप झाली पाहिजे ना म्हणून. आता हे अजून पण गरम आहे, ह्याच्यावर थोडंसं मी थंड पाणी घालून घेते, तुम्ही हे बघा. त्यामुळे ही खूप, जसं मी म्हटलं, महत्त्वाची स्टेप आहे.
आता त्याला किती मिनिट ठेवायचं?
हे 10 ते 15 मिनिटात थंड होऊन जातं आणि यावरती थोडंसं मी तेल टाकून घेते, तुम्ही बघू शकता.
तेल का टाकायचं बरं?
ते एकमेकाला चिकटत नाही, गरम गरम आहे ना, तर ते noodles एकमेकाला चिकटू नये म्हणून थोडंसं तेल टाकून घेते.
अच्छा, एक इम्पॉर्टंट टिप्स दिलीस तर.
हां,
बरं, किती वेळ ठेवायचं आता?
जसं मी म्हटलं 10 ते 15 मिनिटं हे ठेवायचं, हे थोडं थंड होऊ दे.
प्रॉपर शिजलेलं आहे.
हो, हे बघू शकता तुम्ही.
ओ वाव, मस्त लागेल खायला आता. तर मग दाखव कसं बनवायचं ते.
हो हो, चला स्टार्टच करूया. या आता आपण पहिला आपली कढई गरम करून घेतलेली आहे, तर आता ह्यामध्ये मी तेल ऍड करत आहे,
तरी किती चमचे तेल टाकायचा अंदाज?
एक 4 ते 5 चमचे.
ओके,
बरं, आता तेल गरम झालेलं आहे, मी कांदा आता यामध्ये टाकत आहे. सगळ्या भाज्या आपल्याला शिजवून नाही घ्यायच्या, म्हणजे आपल्याला कच्च्याच ठेवायच्या आहेत. फक्त मी हलकंसं परतून घेते, बघू शकता तुम्ही.
म्हणजे फक्त नॉर्मली ड्राय फ्राय करून घ्यायचं का?
हा, आपण जास्त हे शिजू द्यायचं नाहीये.
अच्छा,
आणि गॅसचा फ्लेम मी मीडियम ठेवलाय, हाय नाही ठेवलेला, मीडियम केलाय.
ह्यानंतर काय टाकायचं?
यामध्ये आता मी ढबू मिरची टाकत आहे,
ओके. वाव, दिसायला किती छान दिसतं बघ ते.
खायला पण छान लागतं. <laughs> आता यामध्ये मी गाजर ऍड करत आहे. तर आता मी यामध्ये लसूण ऍड करत आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही पहिला लसूण टाकलं तरी पण चालेल, पण ते करपू नये म्हणून मी आता आत्ता टाकत आहे, म्हणजे जरा कांदा, ढबू मिरची आणि गाजर ऍड केल्यानंतर. आता इथं मी आलं पण ऍड केलेलं आहे, दोन सुक्या मिरच्या पण मी ऍड केलेल्या आहेत. तर हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मी मीडियम ठेवलेला आहे, हाय नाही केलेला.
पण ते स्ट्रीट food मध्ये कच्चं असतं ना का, म्हणजे खायला जरासं?
हा, म्हणजे कसंच असतं, भाज्या पूर्ण शिजवायच्याच नाहीये त्या, हलक्याशा फक्त परतून घ्यायच्या.
अच्छा.
आता यामध्ये मी काजू ऍड करत आहे, singapuri noodles मध्ये असतातच काजू.
हो,
झालं, आता ह्यामध्ये मी कोबी ऍड करत आहे. हे बघा, थोडासा कोबी मी यामध्ये ऍड करत आहे.
कारण कोबी शिवाय आपलं chineese अपुरं आहे.
बरोबर बोललेस. हे झालेलं आहे का आपलं?
हो, आता हे झालेलं आहे परतून. आता मी थोडीशी काळी मिरी पावडर ॲड करत आहे.
अच्छा, काळी मिरी.
हां, आणि थोडंसं मीठ.
ते सॅलडसारखं वाटत नाही का ग?
हा, सॅलड सारखंच झालंय ते. आता थोडंसं विनेगर मी यामध्ये ॲड करत आहे. सगळं आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं एकदा परतून. झालेलं आहे आता आपल्या भाज्या सगळ्या परतून. तुम्ही म्हणजे मोस्टली स्ट्रीट फूडमध्ये कलर यूज केला जातो, पण मी तर सिंगापुरी नूडल्समध्ये तर मी तर हळद यूज करत आहे.
हां, पिवळा कलरचं असतं ना singapuri noodles?
हां, तेच ना. हो, झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी फायनली noodles ॲड करणार.
झालं आपलं प्रोसेस?
हो, पटकन होऊन जातात, वेळ नाही लागत त्याला. थोडासा आपला टोमॅटो सॉस ॲड करत आहे मी, जास्त नाही पण थोडासा, एक स्वीटनेस, हां स्वीटनेस यायसाठी थोडासा ॲड केलेला आहे.
म्हणजे हा थोडा चवीपुरता का?
लास्ट स्टेप फायनली आता noodles जात आहेत त्यामध्ये. स्मेल पण छान आहे त्याचा, वास खूप छान येतो. तुम्ही ही नक्की बनवून पहा. तुम्ही तर बघत असाल, म्हणजे जास्त वेळ नाही लागत, पट्टापट अगदी बनून जातात. आणि बाहेर स्ट्रीट फूडमध्ये जर chineese तुम्ही खायला गेला तर तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे अजिनोमोटोचं प्रमाण खूप असतं आणि ते खूप हानिकारक आहे. तर बेस्ट घरच्या घरी अगदी कमी वेळात बनून पण जातं, नाही लागत जास्त वेळ.
जास्त वेळ लागत नाही याला.
तर फायनली आपले singapuri noodles बनून तयार आहेत.
सेम स्ट्रीट स्टाईल वाटतं सेम.
हो, तसंच बनवलंय.
हां, pure veggies without Ajinomoto, right?
हां
आपलं रेडी आहे आता?
हो, गरम गरम आपण आता हे सर्व करू आपलं बनवून. तर फायनली आपले singapuri noodles बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता, पटकन होऊन जातात, वेळ नाही लागत. आणि स्ट्रीट food खाण्यापेक्षा, म्हणजे बाहेरचं chineese खाण्यापेक्षा घरीच बनवलेलं बेस्ट पण आहे आणि हेल्दी पण आहे. तर तुम्ही नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला आता टेस्टिंग टाइम बघू आपण. मी माझ्या हस्बंडला म्हणजे आमच्या साहेबांना विचारून बघते कसं झालंय. तर चला चला आता मी यांना विचारत आहे टेस्टिंग कसं झालंय सांगा.
singapuri noodles टेस्ट करून बघूयात. दिसायला एकदम यमी दिसतंय. क्लास.
जमलेत का?
सेम स्ट्रीट food वाटतंय, हेल्दी आहे, विदाऊट अजिनोमोटो. तुम्ही नक्की करून पहा. धन्यवाद.